Shiv Sena Shinde गटाचे काही मंत्री नाराज झालेत. तर झालं नेमकं असं, राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. तब्बल दोनशे एकतीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मंत्रिमंडळाचा विस्तारही झाला. दरम्यान खातेवाटपानंतर आता नव्या मंत्र्यांना बंगल्याचं वाटप देखील करण्यात आलंय. मात्र बंगल्याचं वाटप करत असताना भाजपच्या मंत्र्यांना बंगले देण्यात आलेत, तर शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांना मात्र बंगल्याऐवजी फ्लॅट देण्यात आलेत. त्यामुळे शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि भरत गोगावले यांना बंगल्याऐवजी फ्लॅटचं वाटप करण्यात आलंय. फ्लॅट मिळाल्यामुळे मंत्र्यांनी खंत व्यक्त केली आहे. भाजपच्या मंत्र्यांना बंगले मिळाले तर शिवसेनेच्या काही मंत्र्यांना मात्र फ्लॅट देण्यात आलाय. त्यामुळे शिंदे गटात नाराजी आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी निशाणा साधलाय. डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन असं स्वतःच स्वतःचं उदात्तीकरण करून घेणाऱ्या नेत्याचे हे आपदा में अवसर शोधणारे लकी ड्रॉ मंत्री फ्लॅट नको बंगला हवा म्हणत नाराज का आहेत? उलट जनसेवेसाठी प्रसंगी चाळीत सुद्धा राहू असं का म्हणत नाहीत, असा खोचक सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.